श्रावणाचा अखेरचा दिवस व अखेरचा सोमवार अर्थात सोमवती अमावस्या पर्वकाल निमित्त श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी व पितृकार्य करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रविवारी व सोमवारी बऱ्याच भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचे पुण्य पदरी पाडून घेतले. सोमवती अमावस्येनिमित्त कुशावर्त तीर्थावर स्नानासाठीही भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भगवान त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. दुपारी 3 वाजता पारंपरिक पद्धतीने भगवान त्र्यंबकराजांचा पालखी सोहळा संपन्न झाला. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकराजाचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वरांची पूजा अभिषेक करण्यात आला. सोमवार पालखीचे वंश परंपरागत पूजक वेदमूर्ती नारायण फडके यांनी पूजा अभिषेक केला, तर शार्गीत म्हणून मंगेश दिघे, यज्ञेश कावणेकर, कुणाल लोहगावकर, सर्वेश वाडेकर, संजय दिघे यांनी सेवा केली. भगवान त्र्यंबकराजांच्या आरतीचे वंश परंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली. आरती म्हटली. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. या सोहळ्यात विश्वस्त मनोज थेटे, प्रदीप तुंगार, स्वप्नील शेलार, रुपाली भुतडा यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी तसेच भाविक सामील झाले होते. भगवान त्र्यंबकराजांचा सुवर्ण मुखवटा काही क्षण सभामंडपातील कासवावर ठेवण्यात आला. यावेळी भाविकांनी बमबम बोलेचा जयघोष केला. या दरम्यान भगवान त्र्यंबकेश्वरांचे वंश परंपरागत प्रदोष पुष्प पूजक यांनी प्रदोष पूजा संपन्न केली. भगवान त्र्यंबकराजाच्या रजत मुखवट्यास शृंगार करून आरती केली. यावेळी विश्वस्त कैलास घुले यांनी अभिषेक करून आरती केली. यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला. या ठिकाणी भगवान त्र्यंबकराजांचा सुवर्ण मुखवटा व रत्नजडित मुखवट्याचे दर्शन भाविकांना घडवण्यात आले. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी तसेच मंदिरामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे व त्यांचे 51 सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.